24 श्वास चालू नमस्कार न्यूज ट्वेंटी आहे सावेळी येथील व्यावसायिक धीरज जोशी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना त्वरित अटक करावी यासाठी आज सकल ब्राह्मण समाज महासंघ नगर जिल्हा व बंसी महाराज परिवाराच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख राकेशोला यांना निवेदन देण्यात आलंय यावेळी अध्यक्ष राजभाऊ पोद्दार विजय देशपांडे राजेश भालेराव नंदकुमार पोळ प्रभाताई भोंग श्रुती मनवेलीकर आदींसह जोशी परिवारातील अशोक राजकुमार संजय गोविंद अनिल यांच्यासह महिला आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की आरोपींना अटक आणि कठोर शासन न झाल्यास जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करू त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं व दोषींवर कायद्याने कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे परवा अतिशय निघ्रण असं भॅड हल्ला झाला आहे प्राणघातक हल्ला होता हा पिस्तोलची भीती दाखवली गेली आणि डोक्यावर तलवरीने मार केला गे गेला ह्याच्यातून धीरजभाई अगदीच शीता भीतीने बचावले नाहीतर प्रसंग अत्यंत गंभीर होता आणि जखमही अत्यंत गंभीर होती दोन्ही हात त्यांचे गंभीरित्या झाले आहेत आज ते सायलीमध्ये ॲडमिट आहेत नुकतंच त्यांना मी भेटून आलो त्यांच्या फॅमिलीला भेटून आलो मनस्थिती अत्यंत वाईट आहे त्यांना विचारलं असं त्यांनी सांगितलं की माझा कोणाशीही वाद नाही आहे ना व्यवसायाचा वाद आहे ना कुठलाही वाद आहे असं असताना देखील कोण आले हे मंडळी मला काही कळालं नाही आणि त्यांनी मला मारायचा प्रयत्न केला म्हणजे जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे आज झालं काय की त्याच्यामुळं पूर्ण जोशी कुटुंब हादरलेलं आहे नातवाची समाजही हादरलेला आहे सगळे सुशिक्षित मंडळी आहेत कधीही कोणाच्या भांडणात पडत नाहीत आणि असं असताना हा हल्ला का झाला हे हल्लेखोर कोण होते ह्याचा तपशील घ्यावा आणि सुशिक्षित असताना असतानासुद्धा तिथं पिस्तोल सापडावं तलवार सापडावी हे तर अत्यंत खेदाचं आहे दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत चाललेलं आहे आज त्यांच्या फॅमिलीला एवढी दहशत निर्माण झाली आहे की नातवाला शाळेत परीक्षेला पाठवावं की नाही पाठवावं हा त्यांच्यापुढे प्रश्न आहे मुलगी आहे मुलीलासुद्धा बारावीला परीक्षेला पाठवायचं की नाही अशी भीती निर्माण झाली आहे आणि हे सगळं निवेदन करण्यासाठी आम्ही सकल ब्राह्मण संघ महासमाजच्या समाजच्या वतीने यांना निवेदन द्यायला आलो होतो ओलासाहेबांना त्यांनी निवेदन आमचं स्वीकारलेलं आहे निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की एकतर ह्या संपूर्ण फॅमिलीला संरक्षण द्यावं हे जे कोण हल्लेखोर आहेत ह्या हल्लेखोरांचा ताबडतोब तपास लावावा त्यांना कडकत कडक शिक्षा व्हावी आणि ह्या तरी निदान अशा घटना घडू नयेत यासाठी आम्ही त्यांना भेटायला होतो त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांचा सहानुभूती विचार केला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं सा की लवकरच या मागं कोण आहेत याचा आम्ही छडा लावू आणि तुम्हालाही ला कळेल पेपरलाही कळेल आणि जे कोण हल्लेखोर को असतील त्यांना आम्ही कडक शिक्षा देऊ हे त्यांनी आम्हाला आत्ता प्रॉमिस केलं आहे आणि आम्ही त्यांना निवेदून नुकतंच बाहेर पडलेलं आहोत धन्यवाद पोलिस अध्यक्षांना आम्ही आत्ता भेटलो असता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की जोशी कुटुंबियांना आम्ही पोलीस संरक्षण देणार जी मुलगी जी बारावीला जी जाती क्लासला तिच्याबरोबर एक ला वर कॉन्स्टेबल देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ते म्हणे आम्ही आज रात्रीपासूनच आजपासूनच त्या अमलात आणू एवढी त्यांनी माहिती दिली प्रतिनिधी महेश कांबळे आणि स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा